माधवनगर, तालुका मिरज येथील माधवनगर हायस्कूलमध्ये ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा काळातील तणावाचे नियंत्रण कसे करावे व स्कोरिंगसाठी पेपर सोडवण्याचे तंत्र या विषयावर महाराष्ट्र ज्ञान मंडळाकडील अधिकारी विद्या कांबळे यांनी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी परीक्षा काळातील तणावाचे नियंत्रण कसे करावे हे उदाहरणासह समजावून सांगितले. परीक्षेच्या तयारीसाठी मुलांनी एम एस सी आय टीच्या माहिती पत्रकावरील क्यू आर कोड स्कॅन करून चांगला पेपर कसा लिहावा यासाठी अनेक तज्ज्ञांचे व्हिडिओज पाहण्याचा सल्ला दिला. आपल्या मोबाईलवर ॲपच्या मदतीने विविध विषयांच्या पेपरचा सराव करावा, असेही त्या म्हणाल्या. मोबाईलवरून ऑनलाईन व्यवहार करताना कशी काळजी घ्यावी यावरही त्यांनी मार्गदर्शन केले. सध्याच्या डिजिटल युगात फक्त डिजिटल साक्षर असून चालणार नाही, तर डिजिटली सक्षमी बनण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. चालू वर्षी महाराष्ट्र ज्ञान मंडळाने डिजिटल क्युरियोसिटी ही थीम घेतली असून कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण एका वेगळ्या विश्वात वावरत असल्याचा अनुभव मिळणार असल्याचे ते म्हणाले. या कोर्समध्ये दोनशेपेक्षा जास्त डिजिटल कौशल्य आपण शिकणार आहात. दहावी परीक्षेनंतर आपणास मिळणाऱ्या दोन महिन्याच्या सुट्टीत M S C I T हा कॉम्प्युटर कोर्स करण्याचा मोलाचा सल्ला दिला. यासाठी गावात एकोणतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरला भेट देण्याचे आवाहन शेवटी त्यांनी केले. यावेळी बोलताना प्राध्यापक विठ्ठल पुजारी म्हणाले की, ज्ञानदा कॉम्प्युटरमध्ये महाराष्ट्र ज्ञान मंडळाकडील मंडळाकडील M S C I T, Tally, G S T, Prime यासह क्लिक कोर्सेस तसेच मराठा समाजातील तरुणांसाठी महाराष्ट्र शासनाच्या सारथी विभागाकडील सहा महिने कालावधीचा मोफत सी एस एम एस दीप डिप्लोमा उपलब्ध असून त्याचा मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. शेवटी विद्यार्थ्यांना परीक्षा किट देण्यात येऊन सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. माधवनगरहून सांगली प्रतिनिधी विठ्ठल पुजारी. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.